बिसूर येथे शिवजयंती उत्सवानिमित्त वक्तृत्व स्पर्धा. सांगली जिल्ह्यातील बिसूर येथे श्री लक्ष्मीनारायण गणेशोत्सव मंडळ व शिवम फाउंडेशन आयोजित शिवजयंती उत्सव 2024साठी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी हा कार्यक्रम श्री विठ्ठल मंदिर येथील हॉलमध्ये पार पडला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजयंतीनिमित्त विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, सभाधीटपणा यावा, आपले विचार श्रोत्यांसमोर प्रभावीपणे मांडता यावे, त्यांचा आत्मविश्वास वाढावा तसेच त्यांना स्पर्धा परीक्षांची ओळख व्हावी असे विविध उद्देशाने वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलंय. या स्पर्धेमध्ये इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी भाग घेतला. यामध्ये तीन गट करण्यात आले. पहिल्या गटामध्ये पहिली ते चौथी यांच्यासाठी प्रथम क्रमांक बक्षीस 901 रुपये, द्वितीय क्रमांक 701 रुपये बक्षीस, तर तिसऱ्या क्रमांकास 501 रुपये बक्षीस. हे तिन्ही बक्षीस अध्यक्ष सुभाष कांबळे यांच्याकडून देण्यात येईल. तर दुसऱ्या गटामध्ये पाचवी ते सातवीचे विद्यार्थी यांच्यासाठी प्रथम क्रमांकास 1001 रुपये ओंकारे यांचेकडून, द्वितीय क्रमांक 801 रुपये मोहन पाटील यांच्याकडून, तृतीय क्रमांकास 601 रुपये देण्यात येईल. तर तिसऱ्या गटामध्ये आठवी ते दहावीचे विद्यार्थी असणार आहेत. यामध्ये प्रथम क्रमांकास 1201 रुपये निलेश कदम यांच्याकडून, द्वितीय क्रमांकास 1001 रुपये उमेश जाधव यांच्याकडून, तृतीय क्रमांकास 701 रुपये प्रतीक पाटील यांच्याकडून देण्यात येणार आहे. विजेत्या सर्व स्पर्धकास दीपक पाटील यांच्याकडून कायम चषकही देण्यात येणार आहे. या स्पर्धेमध्ये एकूण 49 स्पर्धकांनी भाग घेतला होता. यावेळी श्री लक्ष्मीनारायण मंडळाचे अध्यक्ष सुभाष कांबळे, खजिनदार दीपक पाटील, बिसूर ग्रामपंचायतचे उपसरपंच अनिल पाटील, विठ्ठल मंदिर ट्रस्ट अध्यक्ष चिन्मय जोशी, बिसूर हायस्कूल बिसूरचे मुख्याध्यापक RB Gawade, शिक्षक हणमंत सूर्यवंशी, परीक्षक आनंदा टाकले व महेश कोळी, सूत्रसंचालन महेश भिसे तसेच निलेश कदम, सागर पवार, प्रतीक पाटील, किशोर पाटील व दिसून हायस्कूल बिसूरचे सहकार्य लाभले. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून महम्मद अत्तार.
इयत्ता सहावी, बिसूर हायस्कूल बिसूरची विद्यार्थिनी आपल्यासमोर विषय मांडते, छत्रपती शिवाजी महाराजांची जडणघडण. आमच्या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला शाहिरांच्या दफनी, घोड्याच्या ताफांनी, तलवारीच्या खणखणाटांनी, ढगाच्या कडकडाटांनी, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालींनी आणि सह्याद्रीच्या ढाली. जगण्याचं भान आणि जगण्याची जाणीव विसरून जात असलेली पिढी जेथे उभा आहे, तेथे चांगल्या आचारांची, चांगल्या विचारांची आणि चांगल्या संस्काराची पिढी तुम्ही निर्माण करत आहात, हीच खरी आनंदाची गोष्ट आहे. इतिहासाचा आंधळा अभिमान हा एक शाप आहे, तर इतिहासाचे घोर अज्ञान हा एक अपराध आहे. इतिहासाचे यथार्थ ज्ञान हे वैचारिक आवश्यकता आहे. असे प्रदक्ष राजे होते आणि ही जडणघडण महाराजांना त्यांच्या वडिलांनी शिकवली होती. उदाहरण दुसरे, ते एकदा कल्याणाच्या सुभेदाराची सून एक नजराणा म्हणून महाराज सैनिकांनी महाराजांसमोर उभी केली. तिला पाहून छत्रपती
आज आज लक्ष्मीनारायण गणेशोत्सव मंडळ बिसूर व शिवम फाउंडेशन यांच्या वतीनं विठ्ठल मंदिर येथे शिवरायांचं बालपण किंवा शिवजयंती यांच्याविषयी वक्तृत्व स्पर्धा घेतलेल्या होत्या. त्या तीन पद्धतीत होत्या. एक ते चौथी, पहिली चौथी गट, दुसरा पाचवी ते सातवी व तिसरा आठवी दहावी असे तीन गटात या स्पर्धा घेतल्या गेल्या. स्पर्धा ह्या चांगल्या पद्धतीने झाल्या. स्पर्धक भरपूर आलेले होते. त्यामध्ये असं जाणून आलं की ग्रामीण भागातसुद्धा वक्तृत्व स्पर्धेत भाग घेणाऱ्यांची संख्या चांगली मिळाली व त्यांच्यामध्ये वक्तृत्व आहे हे सुद्धा आज आम्हाला समजलं. त्यात आम्हाला परीक्षण म्हणून परीक्षण करण्याचा सहभाग मिळाला व परीक्षण करण्याची संधी आम्हाला मिळाली. प्रथमतः मी या मंडळाचं आभार मानतो की आम्हाला परीक्षण करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि बरेच विषयावर याची माहिती विद्यार्थ्यांना आहे. हे इतिहास जागा आहे, अजून शिवरायांचा इतिहास जागा आहे आणि जागा ठेवण्याचं कामही विद्यार्थ्यांनी केलं आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी मांडणी केली. कोणी अष्टपैलू मंडळाचं माहिती सांगितली, कोणी एखादी कथाप्रसंग सांगितला. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी बिसूर हायस्कूल बिसूरचे विद्यार्थी, जिल्हा परिषद बिसूर, तसेच बाहेर मिरज येथील विद्यार्थिनी, बुधगाव येथील विद्यार्थी असे अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. आणि त्यात प्रथम मी अध्यक्ष आहेत ते सुभाष कांबळे यांनी इथं चांगल्या हिरिरीने सहभाग घेऊन नियोजन चांगलं केलेलं होतं. तसेच पत्रकार महेश बिशे असतील, परत मोहम्मद आतर असतील पत्रकार, यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. तर बिसूर हायस्कूल शिक्षक हनुमान सूर्यवंशी यांनी सुद्धा स्पर्धेत भाग घेण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला उत्स्फूर्त केलेलं होतं. आणि अनेक आम्हाला असे अनुभव आले की आमच्या येथे स्पर्धक की तालुक्याला सुद्धा भाग घेतलेले स्पर्धक इथे उपलब्ध झालेले होते. बिसूर हायस्कूल विद्यार्थी असतील की काही आता इतिहासकार जे भाषण करतात त्या पद्धतीने भाषण करण्याची तयारी किंवा त्या पद्धतीने करतात हे आम्हाला इथे अनुभव आले. या स्पर्धेचे संयोजन दीपक पाटील यांनी केलेलं होतं. बिसूर अनिल पाटील यांनी यात सहभाग घेतलेला होता संयोजनाबाबतीत.
छत्रपती शिवराय यांच्या जयंतीनिमित्त लक्ष्मीनारायण गणेशोत्सव मंडळ बिसूर व शिवम फाउंडेशन बिसूर यांच्या वतीनं या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धाचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं आणि या स्पर्धेनिमित्त या ठिकाणी भरपूर अशा विद्यार्थ्यांनी यामध्ये प्रतिसाद दिलेला आहे आणि यामध्ये चांगल्या पद्धतीनं आज शिवरायांचा पुन्हा एकदा इतिहास आज या मुलांच्याकडून आम्हाला समजला आणि त्यातूनच अनेक विद्यार्थ्यांच्यामध्ये चांगले गुण असतात, कलागुण असतात, त्याचाही या ठिकाणी एक अनुभव या ठिकाणी मिळाला आणि या सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. आणि या निमित्त या ठिकाणी उपस्थित सर्व या मंडळाचे सदस्य असतील, अध्यक्ष असतील आणि संयोजन समिती असेल, त्यांचं या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.